आयुष्मान भारत जन आरोग्य हेल्थ कार्ड शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. लाभ 5 लाखांपर्यंतच्या मोफत आरोग्य उपचारांचा. फक्त लागणारी कागदपत्र: राशन कार्ड, आधार कार्ड आणि मोबाईल नंबर घेऊन या. ठिकाण: मदिना चौक, उस्मानाबाद. संपर्क: समाजसेवक अझहर पठाण. Call now.
Satark24tas बातमीमध्ये आपले स्वागत आहे. प्रभाग क्रमांक 18 मध्ये मोफत आयुष्मान भारत जन आरोग्य हेल्थ कार्ड शिबिराला आज नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अझहर पठाण यांच्या पुढाकाराने आयोजित या शिबिरात केवळ एका दिवसात तब्बल 150 नागरिकांना आयुष्मान कार्ड वाटप करण्यात आले. हे शिबिर उद्या म्हणजेच 3 नोव्हेंबर रोजीही सुरू राहणार आहे. नागरिकांनी या आरोग्य उपक्रमाचा लाभ घ्यावा, असे आवाहन अझहर पठाण यांनी केले आहे. या उपक्रमामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोफत आरोग्यसेवेचा थेट लाभ मिळत असून प्रभागात समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. याचबरोबर अझहर पठाण यांनी सामाजिक बांधिलकी जपत मोठे कबरस्थान तसेच नायकवाडी कबरस्थान येथे स्वच्छता मोहीम राबवली असून एक जबाबदार आणि संवेदनशील सामाजिक व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी उदाहरण निर्माण केले आहे. प्रभाग क्रमांक 18 मध्ये नवीन लाईट्स बसविणे, रस्त्यांवरील अडचणी दूर करणे आणि नागरिकांच्या मूलभूत सोयीसुविधा सुधारण्याची अनेक कामे त्यांनी हाती घेतली आहेत. अझहर पठाण यांच्या या जनसेवा उपक्रमांचे नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात कौतुक व्यक्त केले जात आहे.
आयुष्मान भारत जन आरोग्य हेल्थ कार्ड शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.